जमीनदोस्त करण्यात येणाऱ्या मालवण बस स्थानकाच्या जुन्या इमारतीचा काही भाग नवीन इमारतीवर कोसळून त्या नवीन इमारतीचं नुकसान झालं. माजी आमदार वैभव नाईक यांनी अथक प्रयत्न करून या इमारतीस मंजुरी दिली. मात्र एस टी प्रशासन आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे या नवीन इमारतीचं नुकसान झालंय असा आरोप करीत शिवसेना ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी आगार व्यवस्थापकांना जाब विचारलाय. पाहूया. एस टी प्रशासन आणि ठेकेदाराच्या बेजबाबदार आणि हलगर्जीपणामुळे नवीन बस स्थानकाच्या इमारतीचे नुकसान झाल्याचा आरोप करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी संतप्त होत मालवण एस टी आगारात धडक देऊन आगार व्यवस्थापक सूर्यवंशी यांना जाब विचारला. इमारत पाडण्याचं काम सुरू असताना आपले अधिकारी तेथे का नव्हते? नवीन इमारतीच्या नुकसानीस जबाबदार कोण? इमारत पडत असताना प्रवाशांना दुखापत झाली असती तर? अशा प्रश्नांची सरबत्ती त्यांनी केली. तसेच आगार व्यवस्थापक कार्यालयातून एस टी विभाग नियंत्रकांशी दूरध्वनीवर चर्चा करत ठेकेदार आणि बेजबाबदार अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाईची मागणी त्यांनी केली आहे. यावेळी उमेश मांजरेकर, दीपक देसाई, अक्षय भोसले आदी उपस्थित होते.
नाही, आम्हाला प्रत कधी मिळणार तेवढं सांगा आम्हाला, बाकी काय नाही. प्रत कधी देणार तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल केला की? तो कोणी असो, त्या ऑपरेटरवर करा, कोणावर करा, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. एवढा बेजबाबदारपणा चालणार नाही. उद्या आणि आता आम्ही इथे येऊन एका स्टॉल घातला, लगेच हटवायला येणार ना तुम्ही.
ती जे आपलं स्थापत्य अभियंता तुम्हाला म्हटलं ना शंभर टक्के करतो ती परत त्यांच्याकडेच ठेवलं
आम्हाला प्रत त्याची मिळाली पाहिजे. तुम्हीच मिळवून द्यायची जबाबदारी आहे. तुम्ही आता फोन कोणाला लावून दिला?
त्यांना
आता त्यांचे अधिकारी येत आहेत ते झाल्या, कारवाई झाल्यानंतर त्यांच्याकडली प्रत आम्हाला मिळाली पाहिजे. ऑफिसला आमच्या पोच झाली पाहिजे. आम्ही परत परत इथे येणार नाही.
तुम्हाला ते एस एस पी साहेबांचा पत्र त्यांना साहेब फोन लावला
मी आता बोललो ना त्यांच्याशी.
नाही, त्यांचे प्रतिनिधी आहे
ते मी काय सांगतोय की आमची मागणी ती आहे. तुमची भूमिका काय आहे? झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे?
नाही, बरोबर आहे, बरोबर चुकी पद्धतीने झालं. आम्हाला पण चांगलं.
हा, संबंधित ऑपरेटरचा बेजबाबदार आहे की नाही आहे की नाही तेवढं मला सांगा.
हो, बरोबर आहे.
हा,
ॲक्च्युली ते एकतर करायला नाही पाहिजे समोरचं काम पाडल्याशिवाय, तर केलंय तर ती काळजीने पाडायला पाहिजे.
ते मी काय सांगतोय त्याचा विषय सांगत नाही. तो पाडताना सुद्धा बघितलं पाहिजे ना आजूबाजूला. असं नाही सांगितलं आम्ही पाडा म्हणजे काय इथे काढा आणि लोकांच्या डोक्यावर टाका असं सांगितलं काय?
होय होय, असं नाही बोललं, चुकीचं आहे. पाडताना सेफ सिस्टमॅटिक पाडायला.
चुकीचं घडलंय दिसतंय ना तुम्हाला, मग तुम्ही ते पाठीशी कशाला घालताय त्याला?
पाठीशी आमचं नाही विषय, आम्हाला काय प्रोसिजर झाले पण तशीच झालंय असं वगैरे नाही, पण कुठं तरी लांब लांबला अजून.
आता प्रवाशांचा एखादा हे झाला तर कोण तो स्थापत्य येऊन हे करणार आहे?
नाही, प्रवाशांना आम्ही थांबू देत नाही समोर.
तो अधिकार कोणाचा? तो तुमचाच आहे ना तो अधिकार कोणाचा आहे?
बरोबर आहे. प्रवाशांना प्रवाशाला इजा होता कामा नये.
एखाद्या प्रवाशाला त्या ठिकाणी दुखापत झाली तर कोणाचा अधिकार आहे? तुमचाच आहे ना. एस टी डेपो आता तुमच्याच ताब्यात आला ना.
आम्ही प्रवाशांसाठी ना एकतर वॉचमॅन जर थांबवून ठेवतो, अजिबात लोकांना खाली पाडणार नाही.
येत आहे माझ्यावर, दाखवतो तुम्हाला कुठे कुठे लोक आहेत.
नाही करा, काम थांबू नका, काम.
मग तुमच्याच माणसांना विचारा. काम थांबून प्रश्न सुटणार नाही. बेजबाबदारपणा आहे त्या काम पाडताना. आम्हाला ते पाडावं किंवा पडलं पाहिजे असं अपेक्षा नसते.